कदम साहेब, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
आजच्या या बैठकीसाठी येथे उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पद्मश्री सन्माननीय दादा इलाके साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे एस पी सहकारी सन्माननीय कुलकर्णी साहेब, ह्या दापोली नगरीच्या नगराध्यक्षा मोरे मॅडम, प्रांताधिकारी, तहसीलदार, ह्या दापोली तालुक्यातील सर्व पोलीस अधिकारी, सर्व राजकीय पक्षाचे सर्व प्रमुख वर्ग, आपल्या दापोली तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक म्हणजे सर्व पत्रकार बांधव, बंधू भगिनी माता, अगदी पाच ते दहा मिनिटातच मनोगत व्यक्त करेल. मला कल्पना आहे की सात चाळीसला नमाजाची वेळ असते, आपला सर्वांना जायचं देखील अंधार झालाय, घरी दिवा देखील लावायचा आहे. मला वाटतं एस पी साहेब, आपण आजची बैठक यशस्वीरित्या पार पडली आहे. बघूनच वातावरण मला सकारात्मक दिसतंय आणि जो काही जे काही वातावरण दोन दिवस दापोली तालुक्याचं गढूळ झालं होतं तो गाळ आता पुन्हा खाली बसलाय आणि वातावरण पुन्हा स्वच्छ झालेलं असं आपण जाहीर केलं तरी काही वावगं ठरणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आपण कोकणवासी आहोत, कोकणाची संबंध देशामध्ये जगामध्ये वेगळी ओळख आहे. दादांनी इथे अतिशय चांगली उदाहरणं सांगितली. बावीस तारखेला सर्व भारतवासियांसाठी अतिशय भावनिक दिवस होता. प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली, प्राणप्रतिष्ठापना झाली. त्यावेळेला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय चांगलं वाक्य वापरलं जे माझ्या मनात घर करून बसलेलं आहे की हे मंदिर, अयोध्यामध्ये उभं राहिलेले हे मंदिर, प्रभू रामचंद्र ही आग नाही, प्रभू रामचंद्र ही ऊर्जा आहे. ही ऊर्जा आपल्याला आपल्या देशाच्या विकासासाठी खर्च करायची आहे, हे सर्वप्रथम आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय महत्वाचं वाक्य आहे. ह्याला जरी आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जर का त्याची अंमलबजावणी आणली, अंमलबजावणी केली तर सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न सुटतो. अनेक राजकीय पक्षामध्ये आपण सर्व एकत्र मंडळी, आपण सर्व काम करणारे, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मी एका पक्षाचा आहे, अनेक सगळ्या पक्षाचे इथे पदाधिकारी आहेत. कुठल्याही घट कुठलीही घटना घडली, ते वाडीमध्ये घडू द्या, गावामध्ये घडू द्या किंवा तालुक्यामध्ये घडू द्या, त्याला कळत नकळत राजकीय वळण हे हळूहळू यायला सुरुवात होते. आणि परंतु मी अभिनंदन करतो सगळ्या पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं की यावेळेला मात्र ते राजकीय वळण आपण येऊ दिलं नाही, आपण सामाजिक सलोखा आपण सगळ्यांनी मिळून जपला, हा संदेश आपण संबंध कोकणामध्ये आज दिला याचा मला अभिमान आहे, तो नक्कीच मला अभिमान आहे. आपल्या दापोली तालुक्याचं नाव अजिबात बदनाम झालेलं नाही, अजिबात नाही. आपल्याला जसं मगाशी म्हटलं, आपण कोकणवासी आहोत आणि कोकण म्हटल्यानंतर आपण हिंदू काय, आपण मुस्लिम काय, आपण कधी वेगळा फरक कधी मानतच नाही. आज मी ज्या पक्षात काम करतो, माझ्या पक्षाचे सहकारी मुस्लिम आमचे बांधव आहेत. ईदीच्या आम्ही ईदीच्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी जातो. आपण सर्व पक्ष, आपण सर्व आपल्या पक्षामध्ये असलेल्या आपल्या मुस्लिम समाजाचे बांधव, आपण त्यांच्या घरी ईदीला जातो, बिर्याणीचा आस्वाद घेतो. आमचे मुस्लिम बांधव दिवाळीला आमच्या घरी येतात, फराळाचा आस्वाद घेतात. आमच्या घरी आजही आपण आपल्याकडे पद्धत आहे, गणपतीला आपण प्रत्येकाच्या घरात जातो, मुस्लिम बांधव आमच्या घरी येतात, आमच्या घरी आरती करतात. इतकंच काय, आपल्या कोकणामध्ये मला तसं आपण जगामध्ये फक्त कोकणामध्ये असं घडतं, आपल्या देवीची पालखी जेव्हा घराघरात जाते, काही काही गावामध्ये मुस्लिम समाजाच्या मुस्लिम बांधवाच्या घरी देखील पालखी जाते, पालखी नाचवतात, आपले बांधव नाचवतात, होतं ना तुम्ही तर बरोबर की नाही, आपल्या कोकणामध्येच घडतं. मला वाटतं ही आपल्या कोकणाची संस्कृती आपापल्या समाजाच्या आपापल्या नेत्यांनी आपल्या तरुणांना ह्याचं प्रबोधन करणं अत्यंत गरजेचं आहे. ही आपले, मी जरी तरुण असलो तरी सुद्धा जुने सगळे अनुभव या मिटिंगच्या निमित्ताने जेव्हा पुढे येतात, परंतु प्रत्येक गावागावामध्ये अशा बैठका घेऊन आपल्या तरुणांचं प्रबोधन करणे अत्यंत गरजेचे आहे. कारण ह्याच्यामध्ये जो जास्त ओढा दिसतोय तो तरुणांचा ह्याच्यामध्ये जास्त ओढा दिसतोय. मगाशी मला वाटतं कामतेकर त्यांनी सांगितलं की सतरा ते तीस वयोगटामधले आपले सगळे तरुण मंडळी आहेत. त्याचं प्रबोधन करण्यासाठी आपण सर्वांनी कुठले कुठले मार्ग निवडायचे ते आपल्या सर्वांवरती, आपण सर्व सक्षम आहोत त्यासाठी. आम्हाला त्याच्यासाठी आपण आमच्याकडे तुम्हाला मार्गदर्शन द्यायची गरज आहे असं मला तरी वाटतं. अनेक घडामोडी प्रत्येक गावामध्ये घडत असतात, परंतु त्या तालुक्यापर्यंत सगळ्याच घडामोडी कधी येत नाही. अनेक वेळेला प्रत्येक समाजामध्ये अशा काही घटना घडतात, परंतु समाज त्यावेळेला एकत्र बसतो आणि तिथे निर्णय घेतो की आपल्या आपल्या समाजाची किंवा कुठल्या एखाद्या घटनेच्या निमित्ताने आपल्या त्या, त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये, आपण आपल्या गावागावामध्ये समाजामध्ये बसून हा विषय मिटवूया. असं सांग, जसं बुरुंडीचा उल्लेख मगाशी अं, प्रदीप सुर्वे यांनी केला, मला वाटतं एस पी साहेब आपण प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या अशी प्रमुख ठिकाणी जिथे असे हॉटस्पॉट्स आहेत ते आपल्या देखील निदर्शनामध्ये आहेत, अशा प्रत्येक ठिकाणी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन जर का सामंजस्य करार केला, तिथल्या तिथे जर का गावागावामध्ये जर का हे विषय जर का मिटले, पोलीस स्टेशनपर्यंत हा विषय न्यायचाच नाही, हा जर का निर्णय तिथल्या ग्रामस्थांनी जर का घेतला तर मला वाटतं आपल्या तालुक्याचं वातावरण भविष्यामध्ये असं कधीच तयार होणार नाही. फक्त आपल्या तालुक्यात नाही तर कोकणामध्ये किंवा राज्यामध्ये असं कुठेच वातावरण तयार होणार नाही असा माझा विश्वास आहे.
मला वाटतं आपण सर्व सुज्ञ आहोत. जे काही घडलं ते अनावधानाने घडलेलं आहे. देशामध्ये आज जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक वातावरण आहे. या सकारात्मक वातावरणाचा उपयोग आपण याची सकारात्मक ऊर्जा घेऊन ते सकारात्मक दृष्ट्या ते आपण सकारात्मक गोष्टींमध्ये आपण खर्च केली पाहिजे, ह्या विचाराचा मी तरी तरुण आहे. आज माझ्यासोबत सहकारी असलेले माझे तरुण असतील, मी अर्थातच सातत्याने सगळ्यांच्या संपर्कामध्ये होतो आणि मी सगळ्यांना हाच संदेश दिलाय. पहिल्यांदा काय होतं, ज्यावेळेला एखादी घटना घडते कोणतरी पुढारी तयार होतो. जसा आपण मगाशी उल्लेख केला की गर्दीमध्ये ज्यावेळेला मानसिकता प्रत्येक व्यक्तीची एका स्वतःचे विचार करायची संपलेली असते, कोणतरी एक पुढारी तिथे तयार होतो आणि तो मग तिथलं वातावरण घडवून करत असतो. असे पुढारी आपल्या निदर्शनास नक्कीच आलेले आहेत. आपण त्यांचा बंदोबस्त करा, आपोआप सगळं वातावरण जुळेल. मोजके चार पाच लोक आहेत, जास्त लोक नाही. आणि म्हणून मला वाटतं, आणि त्याला कोणालाही, जसं मगाशीच प्रत्येकाने उल्लेख केला, आज मी देखील आमदार आहे. आज गेल्या दोन दोन दिवसात मला देखील अनेक फोन आले, परंतु मी तिथे स्पष्ट माझी भूमिका फोनवरती देखील मांडली, मी आजही इथे मांडतोय की जर का गुन्हा कोणी केलेला असेल त्याच्यावरती त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला ती शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर हे प्रकार भविष्यामध्ये देखील अजून वाढत जातील, घडत जातील, याला कुठला अंत लागणार नाही, याला कुठला अंत लागणार नाही, कोणालाही वाचवायचं कारण नाही. आणि मला वाटतं एखाद्या व्यक्तीच्या वागण्यामुळे जर का वातावरण गढूळ होत असेल तर आपण जबाबदारीने वागलं पाहिजे. आज मी आमदार आहे, आज आमदार म्हटल्यानंतर, मी लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर आज मला कुठलाही धर्म नाही, मला कुठलीही जात नाही, मला कुठलाही नाही, मी सगळ्या धर्माचा आहे, सगळ्या समाजाचा आहे, हे समजून मी आज काम केलं, त्याला समजूनच लोकांसोबत काम करणार आहे. म्हणून मला वाटतं ही भावना प्रत्येकाने जपून जर का काम केलं तर नक्कीच आपल्या दापोली तालुक्याचं जे नाव लौकिक आहे ते नाव आपण अजून वाढवू शकतो, अजून मोठं करू शकतो. आणि मला वाटतं ही क्षमता ही आपल्या सर्व प्रत्येकामध्ये आहे. आणि जरी मला विश्वास आहे की जे काही घडले तीस टक्के जरी काय पर्यटकांचं पर्यटनाच्या दृष्टीने आपलं जे काही नुकसान आपल्या तालुक्याचं झाले, परंतु जे आपण सुचवलं आहे त्याला मी देखील दुजोरा देईन की मला वाटतं आता हे चांगलं वातावरण आपल्या प्रत्येक गावागावापर्यंत आपणच पोहोचवायचं आहे. शेवटी बदनामी देखील आपल्या माध्यमातूनच होते, ती बदनामी दूर देखील आपल्या माध्यमातूनच होणार आहे. आपापल्या पक्षाचे प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते आहेत, आपण प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला तिथे आपण सर्वांनी तिथे संदेश हा पोहोचवा की आजची बैठक ही यशस्वी बैठक झालेली आहे. दापोली तालुक्यामधलं वातावरण हे अतिशय चांगलं आहे आणि आम्ही मुस्लिम बांधव हिंदू बांधव एकत्र मिळून उद्याच्या उद्या उद्या सव्वीस जानेवारी आहे, जसं दादांनी सांगितलं आपल्या संविधानासाठी आपलं संविधान स्थापन पण उद्याच्या दिवशी झालं होतं सव्वीस जानेवारीला. उद्याच्या दिवशी सगळे विद्यार्थी दापोली तालुक्यामधलं सव्वीस जानेवारीचा उत्सव हा संबंध कोकणामध्ये प्रसिद्ध आहे, जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. सगळे शाळांचे, उर्दू शाळेचे विद्यार्थी, आपल्या मराठी शाळेचे विद्यार्थी, सगळे विद्यार्थी एकत्र येऊन कार्यक्रम साजरा करतात. हा उद्याचा दिवस हा यशस्वी दिवस असा आपल्याला साजरा करून एक उद्या आपण सगळ्या बांधवांनी एकत्र येऊया, चहा पण आपण सर्वांनी एकत्र करूया आणि चांगला संदेश उद्याच्या दिवशी आपण आपल्या संबंध रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण देऊया. एवढी विनंती आपल्या सर्वांच्या आत्मविश्वास करतोय.
मान्य ना सगळ्यांना? उद्या चहा पण घ्यायला काय हरकत नाही ना, बरोबर की नाही? जावेद भाई, आपण सर्वांनी पुढाकार, सगळे आपण झेंडावंदन आपण सगळे असतो, बरोबर की नाही? उद्या झेंडावंदन आहे, उद्या डौलाने आपला झेंडा फडकवण्यासाठी आपण सर्व उपस्थित राहणार आहोत. अर्थातच दर सव्वीस जानेवारीला मी दापोलीमध्ये असतो, उद्या देखील मी दापोलीमध्ये आपण सर्वांनी एकत्र मिळून झेंडावंदन झाल्याच्या नंतर प्रांताधिकारी साहेब आपण नियोजन करावं आणि हिंदू मुस्लिम आम्ही सगळे बांधव, सगळ्या समाज बांधव एकत्र मिळून उद्या चहापान करते आणि उद्याचा आपल्या जे काही दोन दिवस आपल्या आयुष्यामध्ये होते ते घडलेच नाही असं आपण तिथे इथे मी आपण आपण डिक्लेअर करूया उद्या, बरोबर नाही? असं आहे. आणि आपण चांगलं वातावरण आपल्या दापोली तालुक्यामध्ये आहे. आल्यापासून मी बघतो अतिशय दडपणामध्ये सगळे बसलेत आणि अतिशय दबावामध्ये बसले, जरा खुलं वातावरण करूया, काही घडलेलं नाही. आणि मला वाटतं आपण सर्वांनी एक चांगला संदेश आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी दिलेला आहे. मी सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एस पी साहेब, मी आपल्या मनापासून मी आभार मानतो. मला पूर्णपणे कल्पना आहे.